Sangli जिल्हा परिषदमध्ये नवा पट, नवी समीकरणे, नेत्यांच्या पक्षांतराने बदलणार राजकीय चित्र. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागताच विविध राजकीय पक्षांनी मैदान मारण्याची तयारी सुरू केली आहे. तब्बल आठ वर्षांनी निवडणुका होत असल्याने बरीच गणिते नव्यानं जमवावी लागणार आहेत. विशेषतः या कालावधीत बरीच राजकीय समीकरणे बदलली असल्याने राजकीय पक्षांना नव्यानं पट मांडावा लागणार आहे. गेल्या आठ वर्षात राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे दोन भाग झाले. साहजिकच त्यांनाही सत्तेत वाटा द्यावा लागणार आहे. नव्यानं राजकीय रिंगणात आलेल्या पक्षांना जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आपली ताकद आजमावण्याची संधी मिळाली आहे. अर्थात जिल्हा परिषदेवर आजवर काँग्रेस आणि राष्ट्रवादीने सत्ता गाजवल्याचा इतिहास आहे. सध्या या पक्षातील अनेक महत्त्वाचे मोहरे भाजप आणि शिंदे सेनेत गेलेले आहेत. त्यामुळे राजकीय करिश्मा उमेदवार निवडून आणण्यासाठी फायद्याचा ठरणार का याची उत्सुकता असेल. जिल्हा परिषदेत सत्ता आणण्यासाठी भाजपसह महायुती ताकद लावणार हे निश्चित आहे. महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला एकसंधपणे लढावं लागेल. पण गेल्या आठवडाभरातील उद्धवसेना मनसे युतीच्या घडामोडींमुळे महाविकास आघाडीच्या एकसंधतेविषयी चर्चा सुरू झाली आहे. जिल्हा परिषदांच्या निवडणुका युती आणि महाविकास आघाडी म्हणून एकत्रित लढण्याचे संकेत वरिष्ठ नेत्यांकडून दिले जात होते, पण त्यामध्ये मनसे कोठेही नव्हती. आता महायुतीचा एक भाग असलेल्या उद्धव सेनेने मनसेसोबत हात मिळवणी केल्याने काँग्रेसच्या पातळीवर नाराजीचा सूर उमटू लागला आहे. अशी स्थिती राहिल्यास जिल्हा परिषदेत महाविकास आघाडी एकत्र राहील का याची उत्सुकता नक्कीच असेल. अर्थात जिल्हा परिषदेत मनसे आणि उद्धव सेनेचे अस्तित्व नाही, त्यामुळे त्यांची युती काँग्रेस कितपत गांभीर्याने घेणार याकडे लक्ष असेल. Bureau report, S B N Marathi.